मी आज सकाळी नेहमीच दरवर्षी मी स्वतः दहिसर विधानसभेतील नदी आहे दहिसरमध्ये आणि नाले या साफसफाईचा पावसाळ्यापूर्वी एक राऊंड घेतो.
दहिसरमधील नाल्यांची अजूनही साफसफाई झालेली नाही, याचा यावर्षी दहिसरकरांना मोठा त्रास सहन करावा लागणार आहे आणि त्याची जबाबदारी भारतीय जनता पक्षानं घेतली पाहिजे. तसंच येथील आमदार, खासदार, नगरसेवक भाजप पक्षाचे आहेत आणि आशिष शेलार हे उद्धव ठाकरे यांच्यावर आरोप करतायत, हे अत्यंत चुकीचं आहे.
आजच सकाळी मी दहिसर नदीची पाहणी केली.
गेल्या अनेक वर्षांपासून या देशातील रस्त्याचं रुंदीकरण आम्ही करतोय.
अतिशय दुःख होतं आहे की अजून दहिसर नदीतील जे गाळ काढण्याचं काम आहे किंवा दहिसरमध्ये मी आज सकाळी नेहमीच म्हणजे दरवर्षी मी स्वतः दहिसर विधानसभेतील नदी आहे दहिसरमध्ये आणि नाले ह्या साफसफाईचा मी पावसाळ्यापूर्वी एक राऊंड घेतो.
आता अतिशय भयानक परिस्थिती आहे आणि याला जबाबदार ही फक्त भारतीय जनता पार्टी असणार आहे.
आजच सकाळी मी दहिसर नदीची पाहणी केली. अतिशय दुःख होतं आहे की अजून दहिसर नदीतील जे गाळ काढण्याचं काम आहे किंवा दहिसर नदीवर असणारे जे काही ब्रिज आहेत त्या ब्रिजच्या खालच्या ज्या काही जागा असतात ब्रिजच्या खाली, त्या अजूनही व्यवस्थितपणे साफ झालेल्या नाहीत. पुढे NL complex पुढे जो काही नाला आहे त्या नाल्याची अजूनही साफसफाई झाली नाही आहे. त्यामुळे जो हमारा सरस्वती नाला है, वो जो सरस्वती सोसाइटी है, वहाँ सब कच्चा नाला है और यहाँ मैंग्रोव भी है, तो वो साफ़ करने के हमेशा हम लोग कॉन्ट्रैक्टर को बोल के साफ़ करवा लेते कि जो पानी का फ्लो रुक नहीं रहेगा. वो पानी का फ्लो रुकने से आनंद नगर की पहले माले तक पानी आता है, उनकी गाड़ियाँ डूबती है. तो ये टाईप एक ये यावेळेला हा काम न झाल्यामुळे मला वाटतं की आनंदनगर, शक्तीनगर, प्रबोधन ठाकरे या मोठ्या प्रमाणात मायनर नाले तर अजून साफच झाले नाही आहेत. छोटे छोटे नाले साफ करणे कॉन्क्रीट करून ठेवलेत, त्याचे ते कव्हर काढावे लागतात मॅन आणि त्याच्यातून ते साफ करायला लागतात, तेही त्यांनी अजून साफ केलेले नाही आहे. दहिसरमध्ये जे नाल्याचं काम चालू आहे गटाराचं नवीन, ते 50% पण झालेले नाही. काही रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण सुरू आहे, ते सुद्धा झालेलं नाही. त्यामुळे यावेळेला दहिसरकरांना खूप मोठा त्रास होणार आहे आणि त्याची जबाबदारी भारतीय जनता पक्षाने घेतली पाहिजे. कारण इथे जनते पक्षाचे खासदार आहेत, आमदार आहेत आणि इथे नगरसेवक ह्या 2 नंबरमध्ये भारतीय जनता पक्षाचे आहेत. आणि आज आशिष शेलार उद्धव ठाकरे साहेबांच्यावरती आरोप करतो हे अत्यंत चुकीचं आहे. आशिष शेलार मला वाटतं ह्या वर्षीच आलेला आहे. गेली अनेक वर्ष या दहिसर नदीचं रुंदीकरण, त्याचं रिटेनिंग वॉल आम्ही करतो, आम्ही सांगतो की पुढपर्यंत जा. त्यामुळे अतिशय भयानक परिस्थिती आहे. लोकांना खूप पावसाळ्यात त्रास होणार आहे, लोकांच्या घरात पाणी जाणार आणि त्याला जबाबदार भारतीय जनता पार्टीच असणार आहे. आणि सध्याचे CM, कारण कॉर्पोरेशन नाही आहे, महापौर आमचे राऊंड घ्यायचे, स्टँडिंग कमिटी आमचे राऊंड, चेअरमन राऊंड घ्यायचे, आमच्या बैठका व्हायच्या, कुठे कुठे काय नगरसेवकच्याबरोबर राऊंड व्हायचे, यावेळेला काहीच नाही. त्यामुळे ठेकेदारांना, आणि ते ठेकेदार हे शिंदे साहेबांचे आहेत, ठेकेदार हल्ली काय कॉर्पोरेशन नेमत नाही आहे आणि त्याच्यामुळे त्या ठेकेदारांकडून काम करण्याची ताकद आमच्या महापालिकेच्या अधिकाऱ्यांच्यावरती. आमचे महापालिकेचे अधिकारी अतिशय कामचुकार म्हणणार नाही, परंतु घाबरून त्यांना कुणाला ठेकेदारांना काम करत नाही. आम्ही 1-2 दिवसामध्ये आम्ही आर नॉर्थवरती शिवसेनेच्या वतीनं हे सगळं आम्ही मोर्चा लोकांचा घेऊन जाणार आहेत आणि दहिसर नदी किंवा जे नाले साफसफाई झाली नाही त्याच्यावर आम्ही प्रशासनाला जाब विचारणार आहोत.
सर, वर्षा गायकवाड याने आरोप केला आहे बीएमसीवर की हे करोडोचे घोटाळा केले आहे.
हा बरोबर आहे ना, काय चुकीचं आहे? अहो, ज्यावेळेला महापालिकेच्या आमच्या असणाऱ्या ज्या डिपॉझिट त्या मोडण्याची हिंमत ह्या आयुक्तांवरती होती, ते कुणाच्या जोरावरती? स्टँडिंग कमिटी किंवा महापौर असते तर आम्ही एवढ्या वर्षात कधी महापालिकेत आम्ही 25 वर्ष कारभार करतो, मी पण नगरसेवक होतो, मी पण आमदार होतो, ही कधी वेळ महापालिकेवर आम्ही आणली नव्हती. स्वतःच्या टक्केवारीसाठी हे सगळं चाललेलं आहे. त्यामुळे ही जबाबदारी केवळ दहिसरचीच नव्हे तर मुंबईकरांच्या घरात पाणी घुसणार आहे ह्याची जबाबदारी भारतीय जनता पक्षाने स्वीकारावी.
यावेळी दहिसर डुबणार?
हो, येस, तुम्ही याल, तुम्ही या, तुम्हीच या आणि दहिसर जेव्हा पाऊस पडेल तेव्हा दहिसरकरांच्या रोडची नाल्यांची अवस्था काय ती बघा.